ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता, हे सोयाबीन आहे, आपण पेरलेलं होतं ते ते उगवलेलं मित्रांनो. तर त्याला आपल्याला कोळपणी करायची बाकी आहे. परत भरपूर काम झाले. कोळपणी झाल्यानंतर त्याला खत वगैरे द्यायचं आहे. परत त्याला निंदणी करायचं आहे मित्रांनो. तर असं भरपूर काही काम आहे आपले बाकी शेतातले कामं आणखी लयच म्हणजे लयच बाकी आहे मित्रांनो. तर आपण आलो होतो शेतामध्ये, बाकीचे कामं केलं आणि बाकीचे कामे आपल्याला बाकी करायचे बाकी मित्रांनो. तर हा माझा एक पिल्लू आहे सोबत आलेला, तर ते शेतामध्ये आला पण ते दमला, म्हणून त्याला आज आता उचलून घेतलं आहे, खांद्यावर बसून त्याला नेते घरी हळूहळू आणि आम्ही हळूहळू जाते. आणि समोर आहे भुईमुंग, हे भुईमुंग पेरलेलं आहे, ते पण एकदम भारी उगवलेलं आहे मित्रांनो. आणि हा आपला सोयाबीन, तेही एकदम एकदम भारी आहे उगवलेला, खूप छान असं कोणतेही पिकं लई भारी झालेलं आहे मित्रांनो. आणि कारण की पाणी पावसाचं आपल्याला कमतरता नाहीच आहे, म्हणून लई भारी पाऊस चालू आहे यावर्षी, लई चांगला चालू आहे पाऊस. तर हे नाला आहे मित्रांनो, नाल्याला भरपूर पूर आलेला होता. जेव्हा पण आम्ही इथं शेतात होतो तेव्हा आम्ही लपलेलो होतो, म्हणून आम्ही व्हिडिओ वगैरे काय केला नाही, कारण की पाणी भरपूर असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ करायला काय टाईम भेटला नाही, म्हणून आम्ही मोबाईल पण काढलेला नव्हता. तर मित्रांनो, असं पद्धतीने नाल्यांना पाणी भरपूर आलेलं होता. तर परत हे सोयाबीन पाहू शकता, पण सोयाबीन पिल्लं लय भारी आहे. तर आम्ही खेकडे पण पकडतो या नाल्यामध्ये. पाहू शकता बॅकग्राऊंडला पकडत असेल तुम्ही, इथं खेकडे पण आम्ही पकडायला जातो. विद्या दिदी आणि मी पकडायला जातो ना बेटा. आपण खेकडे पकडायला ना. तू थोडंच खाली उतर बेटा, थोडंच खाली उतर. हां, तर आता तिला घेतला, लई लागतं आमचा विद्या दिदी. विद्या दिदीचं वजन वाढलं होतं ना, हां वजन वाढलं आहे. हे आपलं काय आहे, हे आपलं काय आहे, विहीर आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही बॅकग्राऊंडला की नाल्याला पाणी जास्त आल्यामुळे आपल्या विहिरीत सगळं भरून आलेलं आहे. विहिरी पाहू शकता तुम्ही, एवढी विहीर भरून आलेली मित्रांनो. तर पाणी इकडे लय झालेलं आहे पाऊस, म्हणून आपल्याला पाऊस यावर्षी खूपच चांगला आहे मित्रांनो. लयच भारी म्हणजे लयच भारी आहे, असं सांगायला काही अडचण नाही आहे. तर लय भारी पावसाचं वातावरण पण लय भारी आहे आणि पाऊस लय भारी झाले आहे. मग विहिरी एवढे भरून आलेले आपल्या पावसात, तर लय भारी झालेलं आहे काम यावर्षी पाणी पावसाचं. आणि परत इकडे आपला मोटर चालू करण्यासाठी आपले पेटी आहे मित्रांनो, तर त्याच्यात पण खूप भारी भारी आहे, सगळे पिकं लय भारी आहे. तर पाऊस मित्रांनो, ते पण सोयाबीन आहे, लय भारी झालेलं आहे. सोयाबीन पण लय भारी झालेलं आहे. त्याला कोळपणी करायचं आहे आपल्याला. परत खत वगैरे पण द्यायचं बाकी आहे त्याला. तर आपण खत पण एखाद्या दिवशी येणार आहे द्यायला. तर त्या पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला खत द्यायला टाईम भेटत नाही मित्रांनो. काही पाणीच तर पाणी पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला कोणतेही कामं करता येत नाही. खूप अडचण येतात आपल्या आपलं पाणी असल्यामुळे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले शेतकरीचे व्हिडिओ येत राहणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नाही करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर म्हणजे टाटा, बाय बाय. बाय करा बेटा, बाय बाय. तर आता आम्ही चाललो आहे घरी काम करून. Okay, bye.
Okay.
Bye.
Bye.
Okay.